Shree Swami Samarth. मी Dr.Rackhee आपल्याला गुरुवारी काय करायचं हे सांगण्यासाठी आली आहे. गुरुवार हा वार आहे विष्णूंचा, महालक्ष्मींचा, गुरूंचा आणि सर्वच देवतांना आपण ह्या दिवशी प्रणाम करतो, कारण आपल्याला हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. ह्या वर्षाची शेवटची प्रदोष आहे. गुरुवारी आपल्याला प्रदोष असल्यामुळे जे लोक प्रदोषा उपवास करतात त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. विष्णू आणि महालक्ष्मींना आपण ज्याप्रमाणे दर गुरुवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करतो, गूळ पाणी देतो, साखर आणि पिठाचं नैवेद्य मुंग्यांना देतो, तुळशीसमोर दिवा लावणे, तुपाचा दिवा लावायचा, जेव्हा आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावायचा, दक्षिणेला तुम्ही चारमुखी दिवा लावायचा आहे. असा सगळं हे करता करता आपल्याला हे लक्षात राहिलं पाहिजे, आपल्याला हे जे वर्ष आहे हे मंगळाचं वर्ष आहे, हे हनुमंताच्या ते वर्ष आहे आणि शिवभक्तीचंही वर्ष आहे. तर उद्या प्रदोष असल्या कारणाने तुम्ही उद्या पंचामृताने शिवशंभूला स्नान घाला, पंचामृताने विष्णूंना, बालकृष्णांना तुम्ही स्नान घाला, महालक्ष्मीचे पाय धुवा. तर त्याच्यामुळे आपले ग्रह, चंद्रग्रह खूप स्ट्रॉंग होतात आणि खूप चांगले होतात. पण त्याचप्रमाणे तुम्ही गुळाचा नैवेद्य द्या, गुळाच्या मिठाई द्या, पिवळी मिठाई द्या. गुरुवार आहे, पिंपळाच्या झाडाला जल द्यायचं आहे, त्याचप्रमाणे आपल्याला केळीच्या झाडाची सुद्धा तेवढीच पूजा करायची आहे. केळीच्या झाडाला हळदीचं जल चढवा, संध्याकाळी तिथे दिवा लावा, कारण विष्णू रूप हे केळीचा आहे. गुरुवारच्या दिवशी आपण केळी खात नाही, परंतु आपण केळी दान करू शकता. शंकराचा प्रदोष गुरुवारी आल्यामुळे शंकराच्या पिंडीवर तुम्ही प्रसाद म्हणून केळं अर्पण करा. अतिशय चांगला हा उपाय आहे केळ्याचा, कारण विष्णूंचा आवडता पदार्थ आहे. गुरुवार आहे, शेवटचा प्रदोष ह्या वर्षाचा आहे आणि याच्यातून आपल्या ग्रहस्पती ग्रहाला आपण प्रसन्न करतो. त्याचबरोबर आपल्याला येणारे शनीची छटा आहे किंवा सूर्यग्रहणाची छटा आहे, याच्यापासून आपल्याला एक प्रोटेक्शन मिळतं. त्याच्यासाठी तुम्ही उद्या शंकर भगवानाच्या इथे, शंकरांच्या इथे पिंडीवर जेव्हा तुम्ही पंचामृताचा अवहाल, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर एक केळाचं अर्पण करा, केळी दान करा. अशा प्रकारे उद्या तुम्हाला गुरुवारचा दिवस करायचा आहे. जे लोक उपवास करतात त्यांनी उपवास छानपैकी केळीच्या पानावर नैवेद्य देवाला दाखवा. गोमातेलाही केळ्याच्या पानामध्ये नैवेद्य द्या, स्वतःही केळीच्या पानावर या. दारामध्ये संध्याकाळी दक्षिणेला दिवा लावा. घरामध्ये सुगंधित अगरबत्ती, धूप आणि अत्तर वापरा. स्वतःही लावा, देवांनाही अत्तर लावा. त्याच्याने आपल्या आयुष्यामध्ये सुगंध येतो आणि अत्तर विष्णू आणि महालक्ष्मीला खूप प्रिय आहे. जेव्हा तुम्ही आंघोळ कराल तर गुलाबजल टाकून आंघोळ करा. घरामध्ये लादी पुसतानासुद्धा गुलाबजल घालून केला तर तो एक सुगंध आपल्या वातावरणात राहतो. संध्याकाळी कापूर, लवंग, दालचिनी, तेजपत्ता याचा धूप अख्ख्या घरामध्ये दाखवा आणि दारामध्ये ठेवा. तो पूर्ण थंड झाला की युनिव्हर्सलमध्ये त्याला फुकून टाका. नाही जमलं तर तुम्ही नुसतं धूप जरी दाखवलं आणि कापुराने तरी तुमच्या घरामध्ये वातावरण खूप चांगलं होईल आणि उद्याचा गुरुवार तुम्ही खूप चांगला साजरा कराल. श्री स्वामी समर्थ.